पुण्यातील पुनावळे या ठिकाणी हॉटेल संदीपच्या नूतन शाखेचा उद्घाटन सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडलाय. पुण्यातील पिंपरी चिंचवड येथे हॉटेल संदीप समूहाचे संस्थापक, maharashtra राज्य कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबईचे माजी संचालक भानुदास कोतकर यांचा अभिष्टचिंतन सोहळ्याचं औचित्य साधत नगर व पुणे येथे नावलौकिक मिळवलेल्या हॉटेल संदीपच्या मुंबई पुणे महामार्गावरील sai मिलियन पार्क पुनावळे येथील शाखेचा शुभारंभ जिल्हा बँकेच्या माजी संचालिका सुरेखा कोतकर यांच्या हस्ते आणि विविध मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या थाटात संपन्न झाला. यावेळी संदीप समूहाचे संस्थापक, maharashtra राज्य कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबईचे माजी संचालक भानुदास कोतकर, आमदार रवींद्र धंगेकर, सुनील शेळके, जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजी कर्डिले, माजी आमदार अरुण काका जगताप, आमदार संग्राम जगताप, जिल्हा परिषद सदस्य सुवर्णा जगताप, खासदार सुजय vikhe यांच्या पत्नी धनश्री vikhe, माजी आमदार भानुदास मुरकुटे, माजी आमदार अण्णासाहेब माने, बाळासाहेब vikhe, माजी आमदार बापूसाहेब पठारे, माजी नगरसेवक योगेश मुळीक, पुण्याचे महापौर मुरलीधर मोहोळ, माजी आमदार विलास लांडे, आप्पासाहेब माने, जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष सुजित झावरे, श्रीगोंदा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन राजेंद्र नागवडे, पिंपरी चिंचवड राष्ट्रवादी congress चे अध्यक्ष अजित गव्हाणे, शिरूर तालुका शिवसेना प्रमुख रामभाऊ सासोडे, नगरसेवक राहुल कलाटे, पुणे व नगर शहरातील सर्वपक्षीय नगरसेवक, कृषी उत्पन्न बाजार समिती चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, कार्यकर्ते आणि महिला कार्यकर्त्या देखील यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. यावेळी बोलताना माजी महापौर Sandip kotkar म्हणाले की कोतकर कुटुंबास अनेक अडचणी आल्या, वाईट प्रसंग ओढावले. अशा परिस्थितीत आधारवड भानुदास कोतकर यांनी न डगमगता कुटुंबाच्या पंखांना बळ दिलं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हॉटेल व्यवसायात यशस्वी वाटचाल आम्ही केली.
त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत समस्त पुणे आणि नगरकरांच्या हॉटेल संदीपला मिळत आलेल्या प्रतिसादामुळे नवीन शाखेत आणि नवीन मातीत भरारी घेतानाचा क्षण आमच्यासाठी अभिमानाचा आहे. आम्ही तिघे बंधू आणि वडील पुण्यात आल्यानंतर वडिलांना कल्पना सुचली की नगरप्रमाणेच आपण पुण्यात देखील हॉटेल व्यवसाय सुरू करू. त्यांनी सुरुवातीला चंदननगर येथे हॉटेल सुरू केलं, त्यानंतर शिवाजीनगर, ढोले पाटील रोड आणि आता पुनावळे येथे हॉटेल सुरू करून इथेच न थांबता पुढे अशीच वाटचाल सुरू राहणार आहे. हॉटेल व्यवसायात भाऊंच्या मार्गदर्शनाखाली भरारी घेतली असं ते म्हणाले. तर प्रास्ताविकात आर्किटेक्ट डिझायनर श्रुतिका कोतकर म्हणाल्या, हॉटेल डिझायनिंगच्या क्षेत्रात अनुभवाला महत्त्व आहे. आजोबा भानुदास कोतकर यांच्या मार्गदर्शनाखाली हॉटेलची डिझायनिंग केल्याने त्यांचे अनुभव आणि कौशल्याने अनुभव आलाय. या अनुभवाचा फायदा निश्चितच पुढील काळात व्यवसायात होईल असं त्या म्हणाल्या. माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले, माजी आमदार अरुण काका जगताप, आमदार संग्राम जगताप, आमदार रवींद्र धंगेकर, भानुदास मुरकुटे, धनश्री vikhe यांच्यासह अनेक मान्यवरांनी भानुदास कोतकर यांच्या वाढदिवसानिमित्त आणि हॉटेल व्यवसायाकरिता शुभेच्छा दिल्या. हॉटेल संदीप समूहाचे संस्थापक आणि maharashtra राज्य कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबईचे माजी संचालक भानुदास कोतकर यांचा अभिष्ट चिंतन सोहळ्याचं औचित्य साधत हॉटेल संदीप उद्योग समूहाच्या मुंबई पुणे महामार्गावरील पुनावळे येथील sai मिलियन पार्कमधील हॉटेल संदीप शाखेचा शुभारंभ जिल्हा बँकेच्या माजी संचालिका सुरेखा कोतकर यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी हॉटेल संदीप समूहाचे संस्थापक आणि maharashtra राज्य कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबईचे माजी संचालक भानुदास कोतकर, माजी महापौर संदीप कोतकर, सचिन कोतकर, अमोल कोतकर, जिल्हा परिषद सदस्या सुवर्णा जगताप, माजी उपमहापौर सुवर्णा कोतकर, वैशाली कोतकर, सुप्रिया कोतकर, श्रुतिका कोतकर, उदयनराजे कोतकर, आदित्यनराजे कोतकर, संचिता कोतकर, साईशा कोतकर, विश्वेनराजे कोतकर आदी उपस्थित होते.
एक आमच्या सर्व कोतकर कुटुंबाच्या आधारवड अशा व्यक्तिमत्वाचा आज जन्मदिवस आहे. की आपण पाहिलंय की आधार आधारवड म्हणलं ते वडाला अनेक पारंब्या असतात. झाड एक असतं पण पारंब्या अनेक असतात आणि त्या पारंब्यांना पारंब्या पारंब्यांच्या माध्यमातून ते झाड सक्षम होत असताना झाड देखील स्वतः त्या झाडाच्या असलेल्या फांद्या, त्या पारंब्या याला देखील अन्न पुरवठा अन्न पुरवठा करायचं काम, सक्षम करायचं काम ते झाड करत असतं. आणि त्या पारंब्या हे सगळे आपण सर्वजण आहोत. आमचं कुटुंब आहे, अनेक कार्यकर्ते आहेत, अनेक मित्र आहेत. पण झाड भक्कम असल्यामुळं आयुष्यामध्ये किती जरी चढ उतार आले, पण त्या झाडाबरोबर झाडाची सावली देखील महत्वाची असते. आणि ती सावली आज आमची आई. अनेक उतार पाहिले, अनेक चढ पाहिले, अनेक सुख पाहिले, अनेक दुःख पाहिले, मागचे दिवस पाहिले, संघर्ष पाहिला, पण त्या संघर्षामधून देखील उभारी कशी घ्यायची याची शिकवण सुद्धा त्यांनी आम्हाला आणि समाजाला देखील दिली. मागच्या दहा बारा वर्षामध्ये आपण सर्वांनी पाहिलं, संकट येतात जातात, पण संकट येत असताना कोणी कुठल्या थारीत जरी थारायला गेलं, आपण आपली मर्यादा सोडायची नाही. कोणी किती जरी खोटं बोललं, खोटे आरोप केले, वर परमेश्वर आहे. जोपर्यंत परमेश्वर आहे, जोपर्यंत सत्य आहे. आपण पाहिलं की गेल्या चार वर्षामध्ये जर आमचा परिवार या पुणे शहरामध्ये येऊन दोन हजार वीस साली, अठरा एकोणीस साली आम्ही सगळे आलो, वीस साली आम्ही आलो, कोविड आलं, व्यवसाय उभा करायचा होता, काय करायचं पुण्यामध्ये राहून, बसायची सवय नाही तर काम करायची सवय, काम नसेल तर आम्हाला काही सुधरत नाही. हॉटेल संदीप सुरू करायचा निर्णय झाला, कोविड चालू होतं, मग आम्ही काय केलं असेल सगळ्या भावांनी, म्हणजे आपल्या हॉटेल संदीपला कोण कोण गिऱ्हाईक येतात पुण्यामधले, कोण कोण ग्राहक येतात, आम्ही हा नाही विचार केला. मी महापौर होतो की मी एक कंपनीचे आम्ही मालक आहोत, हॉटेलचे मालक आहोत, की आपल्या रेस्टॉरंटमध्ये कोण ग्राहक येतात की ज्यांना नगरचं संदीपचं जेवण आवडतं, त्यांचे आम्ही नंबर काढले, त्यांना फोन केले की कोविडमध्ये काय कुठले हॉटेल चालू नव्हते, फक्त पार्सल चालू होते. मग अशा परिस्थितीमध्ये त्यांची ऑर्डर घेऊन नगरवरून त्यांच्या नावाने पार्सल मागवायचो आणि पुण्यामध्ये दोन हजार वीस साली वाटायला आम्ही सुरुवात केली तिघे भावांनी. लोकांना वाटताच नगर संदीप, पुणा संदीप, मगरपट्टा संदीप, चंदन नगर ही मोठी वास्तू का का उभी राहते? तर हे करत असताना मला मुद्दामून सांगायचं की हा जो आधारवड आहे, त्या आधारवडाने आम्हाला एक शिकवलंय, काम किती छोटं आहे ते महत्वाचं नाही, काम काम असतं. तू मालक जरी असला, तुला त्या किचन मध्ये भांडे सुद्धा घासता आले पाहिजे. त्या किचन मधल्या भांड्यापासून तर तुला पैसे गोळा करण्यापर्यंत पैसा कसा लावायचा, कसा उभा करायचा हे सुद्धा शिकवलं शिकलं पाहिजे, हे त्यांनी शिकवलं. म्हणून कोविडच्या काळामध्ये आम्ही तिघे भावांनी ऑर्डर घेतल्या पार्सल पोच लोकांना केलं. चंदननगरच्या हॉटेल या ठिकाणी पार्सल नगरहून गाडी पास कशी करायची, मर्यादा राहायची पार्सल आणायला सुद्धा. पोलिसांची जिल्हाबंदी असायची, नाकाबंदी राहायची, त्यांचे पास काढावं लागायचे, परवानगी घ्यावं लागायची. ते परवानगी घेऊन या ठिकाणी पार्सल द्यायचं काम, मग ते दोन हजाराचं असेल, परत तीन हजाराचं असेल, पाच हजार हजाराचं असेल. तेव्हा आम्हाला कळलं की संदीप हॉटेल नाव हे किती मोठं नगर शहराच्या बाहेर देखील आहे. तोपर्यंत आम्हाला कल्पना नव्हती संदीप हॉटेल काय करू शकतं. ते आम्ही केलं, हॉटेलचं काम चालू केलं. आणि हे सगळ्या गोष्टी काम चालू असताना पैसे नव्हते. ते खरं सांगायला आम्हाला काही लाज वाटत नाही. पैसे कमी होते कोविडच्या काळामध्ये. पैसे जिद्दीने उभारले, काहींनी मदत केली, मुरकुटे साहेब असतील, अनेक अनेक अनेकांनी मदत केली. नातेवाईकांच्या माध्यमातून पैसे उभारले. नातेवाईक विचार पैसे करणार काय, केलं काहीतरी, काहीतरी केलं म्हणजे काय केलं, हॉटेल उभारलं. हॉटेल उभारल्यानंतर नगर संदीप, शिवाजीनगर संदीप, आम्ही जेव्हा लोकांसमोर दीड वर्ष कोणाला माहित पण नव्हतं की मी कुठे आहे. फ्रंट साईडला सचिन राहायचे, अमोल राहायचे. सकाळी आठ साडेआठला इथं किचन मध्ये गेलो, रात्री बारा एक वाजेपर्यंत किचनच्या बाहेर येत नव्हतो. किचन तेच कपडे राहायचे, तेच कपडे भरलेले राहायचे, पण कधी विचार नाही केला की शेफ नाही म्हणून काय करायचं. स्वतः आम्ही तिघे भाऊ खांद्याला खांदा लावून त्या किचन मध्ये उभा राहिलो दीड वर्ष. आणि मग का ती क्वालिटी, चव, सर्व्हिस हे फोकस केला, म्हणून हॉटेल संदीप आज हे आपल्या सर्वांसमोर आले. त्याच ठिकाणी थांबलो नाही, पण पुढे करायचं काय? मगरपट्टा सुरू केलं, त्याला अडचण नाही आली आम्हाला. का तर त्या दीड दोन वर्षामध्ये आम्ही आमचं वलय ह्या पुणे शहरामध्ये एवढं मात्र केलं होतं की कुठली बँक आमच्या पाठीमागे यायची, पैसे घ्या आमचे, आम्ही सांगायचं आम्हाला गरज नाही. हे आम्ही कामाच्या माध्यमातून कमवलं, केलं, व्यवसाय केला. मगरपट्टा झाला, मग पुढे काय करायचं? कामाची भूक ना. सचिन नगरमध्ये आम्ही दोघं पुण्यामध्ये करायचं काय? एका ठिकाणी बसून बसून पाच सहा महिने फार झाले एक हॉटेल सेट करायला, पुढं करायचं काय? भाऊनी सांगितलं थांबून जमणार नाही, हे हॉटेल उभं केलं. हे हॉटेल उभं करत असताना जिद्द बघा कशी, आम्ही सांगायचो खूप पैसे होतात खरेदी करायला, एवढं करू नका आम्ही, ते म्हणायचे नाही. सचिन अमोल मी आम्ही तिघे बोलायचो, आपण भाड्याने घेऊ, अर्धी अर्ध विकत घेऊ, अर्ध भाड्याने घेऊ, तुम्ही शांत बसा म्हणतो, मी पाहतो. जिद्द कशी असावी तर ही अशी असावी. कॅन्सर उपचार असेल, कॅन्सर उपचार आम्हाला कॅन्सर झालेला आम्हाला कोणाला माहित पण नव्हतं, कोणाला कळून पण त्यांनी दिलं नाही की कॅन्सर झाला.
एक दिवस आले म्हणजे माझं एक छोटंसं ऑपरेशन करायचं. म्हणजे कसलं ऑपरेशन? आम्हाला भेटायला आले ऑपरेशनच्या आधी. मी चत्ता आहे माझ्या तोंडामध्ये, त्याचं ऑपरेशन करायचं. तोपर्यंत आम्हाला कोणालाही कल्पना नव्हती की उपचार कसले करायचे. एकट्याने उपचार केले. जेव्हा ऑपरेशनची वेळ आली तेव्हा आम्हाला त्यांनी सांगितलं. लोकांना वाटतं खूप तापट स्वभाव आहे, रागीट स्वभाव आहे, संघर्ष तेवढा केला. लोकांनी गैरफायदा देखील त्यांचा तेवढा घेतला. कधी कोणाला फसवलं नाही. योग्य सल्ला द्यायचं काम प्रत्येकाला केलं. आणि तोच सल्ला देत असताना लोकांनी जरी विसर विसरले की त्यांनी काय मदत केली, पण त्यांनी कधी अपेक्षा केली नाही की मी हे झाड लावलंय, हे झाडाची सावली किंवा फळ जरी मला भेटलं नाही, पण मी माझं काम केलं. लोकांनी काय केलं, चुकीच्या मार्गे अडकायचं काम केलं. ठीक आहे, परमेश्वर आहे. एक कमी दुसरं. आणि दोन हजार अठरा मध्ये काय केलं हे लोकांनी पाहिले. आम्ही जिद्द सोडली नाही, परमेश्वराने आम्हाला न्याय दिला. आज आम्ही तिघं वगैरे ठिकाणी उभा आहोत. कशामुळे उभा आहोत? आमचे प्रयत्न प्रामाणिक होते, आमची नीती प्रामाणिक होती आणि आम्ही सत्य भूमिका घेऊन समोर सर्वांसमोर गेलो. आज नगरमध्ये अनेक व्यापारी असतील, व्यापारी मित्र असतील, व्यावसायिक असतील, ते म्हणतात की आम्ही एकत्र येऊन आपण व्यवसाय करू. हीच परिस्थिती जर आमची पाहिली तर लोक म्हणजे नको बाबा यांच्याकडे व्यवसाय करायला, नको यांच्याबरोबर. आज कशामुळे झालं? सत्य आणि प्रामाणिकपणा. फक्त मला एवढंच सांगायचं की आम्ही या ठिकाणी थांबणार नाही. ही फक्त एक दोन पायऱ्या चढलोय, दिवसेंदिवस अनेक पायऱ्या आम्हाला चढायच्या. स्वप्न पाहणे, प्रत्येकाने स्वप्न पाहिलं पाहिजे. स्वप्नच पाहिलं नाही तर ते कधीही पूर्ण होऊ शकत नाही, हे भाऊंनी सांगितलं. जा तुम्ही प्रयत्न करा, नाही काय अपयश येईल ना येऊ दे. काय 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 होतं आपल्याकडे, काय नव्हतं. आज अपयश जरी आलं पण ज्या उंचीवरती आपण आहोत व्यवसायाच्या, त्याच्या खाली येऊ शकत नाही, त्याच्या पुढंच जाणं. हेच भाऊंनी आम्हाला फक्त आम्हाला शिकवलं नाही तर आमची मुलं असतील, श्रुतिका असेल, उदयराज असेल, आदित्य असेल, साईशा असेल, संचिता असेल, विश्वयन असेल, तर प्रत्येकाला शिस्त लावली. उलट आम्ही सांगायचो हे करू नको मुलांना, थांब बाबा नको करू, गाडी चालू नको, स्वतः गाडीत बसणार, चालू गाडी, काय होत नाही, काय होते होते. ही जिद्द मुलांमध्ये तयार केली त्यांनी. व्यवसायामध्ये भाव कसा करायचा हे शिकवण त्यांनी मुलांना दिली. मला तर सगळे म्हणतात हा खूप खर्चिक आहे.
Bureau report, news today twenty four, Pune.